हाय, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना एक मिक्स भाजीची रेसिपी दाखवणार आहे. सो फ्रीजमध्ये कधी कधी थोडं थोडं सर्व पडलेलं असतं. तसंच थोडा शेवगा होता, थोडं फ्लावर होतं. मग त्याच्यातून मी ठरवलं की त्याच्यात एक बटाटा घालून थोडं सोयाबीन घालून याची सोप्या पद्धतीने, म्हणजे आपल्या घरात जे अवेलेबल असतं आणि ते खूप थोडं थोडं असतं आणि चार पाच लोकांची भाजी बनवायची असते, तर ती भाजी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर सो चला किचनमध्ये. माझ्याकडं ना फ्रीजमध्ये ना थोडं थोडं सर्व होतं. जरा शेवगा होता, जरा फ्लावर होतं. मग मी त्याच्यात ना बटाटा तर असतोच आपल्या घरात, मग बटाटा घेतला, एक मोठा बटाटा घेतला आणि थोडंसं वाटीभर सोयाबीन पण घेतलं. आपण रश्शेवाली भाजी करणार आहे. वाटणात मी आपलं रुटीनचं वाटण, आपलं कांदा, खोबरं, दोन तीन हिरवी मिरच्या घेतल्या, एक इंच असं अद्रक घेतलं आणि सात आठ अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि याचं वाटण करून आपण रश्शेवाली भाजी करणार आहे. थोडंसं म्हणजे छोटा एक चमचा असं तेल घालणार आहे आणि त्याच्यामध्ये हे मी मगाशी दाखवल्याप्रमाणे सर्व बटाटे, शेवगा, फ्लावर, सोयाबीन हे सर्व रोस्टेड करणार आहे. थोडंसं मीठ घालते मी त्याच्यात, थोडंसं म्हणजे आपण जेवढं भाजीला घालतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असं मीठ घालणार आहे आणि चांगल्यापैकी रोस्टेड करणार आहे. पाच मिनटं चांगलं रोस्टेड करायचं, ज्याच्यातलं जेणेकरून सर्व पाणी ऑब्झर्व होईल तेलात आणि ते कोरडं झाले आहे. आता झाले पाच मिनटं. आपण एका बाजूला भाजीसाठी कढाई ठेवूया. हे दोन चमचे तेल आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. ही भाजी चार माणसांना आरामात पुरू शकते. आपल्याला रस्सेवाली भाजी करायची आहे. थोडंसं कमी केलं तेल, जरा जास्त झालं होतं. थोडंसं मोहरी टाकली आहे मी, थोडंसं जिरं टाकलं आहे. ही काश्मीरी लाल तिखट आहे आणि हा आपला कांदा खोबऱ्याचा काळा मसाला पण बोलू शकतो आपण. थोडीशी हळद टाकलेली अर्धा चमचा.
आणि जो मसाला कांदा खोबऱ्याचा जो मी मगाशी मसाला दाखवलेला तो मसाला टाकते मी आता. कधी पण रश्श्यावाली भाजी करताना गरम पाणी करायचं. मी ग्लासभर गरम पाणी केलेलं आहे. आणि हे जे रोस्टेड केलं होतं फ्लावर, जे मिक्स भाज्या रोस्टेड केल्या होत्या मी आता त्याच्यात टाकणार. मस्तपैकी मिक्स करून मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. की जरा रश्शीवाली अशी आपल्याला भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो आपण. आता हे स्लो गॅसवर आपल्याला पाच मिनटं शिजवायची. असे पण रोस्टेड केल्यामुळे पन्नास टक्के ते शिजलेलेचे. आता ही भाजी झालेली आहे, त्याच्यावर थोडीशी अशी कोथिंबीर टाकते मी आणि ही भाजी आपली तयार. कशी वाटली नक्की सांगा.